नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्याने अनेकांना श्रीमंती मिळाली आहे, पण इथे जोखीमही तितकीच आहे. चला तर मग पाहूया फायदे आणि तोटे. फायदे: दीर्घकालीन गुंतवणूक केल्याने मोठा नफा मिळू शकतो. कंपनीची जसजशी वाढ होत जाईल तसतसे तुमचे भांडवलही वाढते. शेअर्स आता सध्या सहज खरेदी विक्री करता येतात आणि डिव्हिडंड, बोनस, स्प्लिट याच्या स्वरूपात अतिरिक्त उत्पन्नसुद्धा मिळू शकतं. हे डिव्हिडंड, बोनस आणि स्प्लिट्स आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये शिकूच. आता तोटे बघूयात आपण. किंमत सतत बदलत राहते शेअर्सची, त्यामुळे जोखीमसुद्धा जास्त असते आणि चुकीची कंपनी जर निवडली तर नक्कीच तोटा होऊ शकतो. आणि अल्पावधी काळात पटकन श्रीमंत होण्याच्या प्रयत्नात लोकांचे नुकसान होऊन बसते. म्हणून शेअर मार्केट म्हणजे संधी आणि जोखीम दोन्ही आहे. ज्ञान आणि संयम असेल तरच फायदा मिळतो. फायदेही आहेत आणि तोटेही आहेत. योग्य अभ्यास केल्याशिवाय गुंतवणूक करू नका. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया म्युच्युअल फंड आणि शेअर्स यांच्यामधला फरक. तोपर्यंत जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि मी त्या विषयावर व्हिडिओ बनवेन. तुम्हाला डिमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर Zerodha आणि Angel Oneची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट उघडू शकता. हे चॅनल फक्त अभ्यासाच्या उद्देशाने आहे, खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही. धन्यवाद.